सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणीच्या अनुषंगाने काही त्रुटी निदर्शनास आलेल्या होत्या आणि त्या त्रुटींच्या अनुषंगाने राज्यातील अनेक शिक्षकांनी माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई, औरंगाबाद व नागपूर खंडपीठात रीट याति रीट याचिका दाखल केलेली होती आणि त्या अनुषंगाने तपासणी करून शिफारसी करण्याकरिता वित्त विभाग शासन निर्णय यांनी श्री मुकेश खुल्लर, सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली एक वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन केलेली होती आणि या स्थापन केलेल्या समितीचा अहवाल आल्यानंतर वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालामधील वेतन श्रेण्यांविषयक व अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांनी एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि त्या शासन निर्णयाचा शिक्षकांच्या वेतन निश्चितीवर नेमका काय परिणाम झालेला आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. या समितीने ग्राम विकास विभाग या विभागाला जिल्हा परिषद मधील जिल्हा परिषद पदवीधर शिक्षक यांच्यासाठी कोणत्या शिफारसी सुचवलेल्या आहेत तर बघा, एस तेरा यामधील प्रस्तुत संवर्गात सहाव्या वेतन आयोगातील असुधारित वेतन श्रेणीशी समकक्ष सुधारित वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगामध्ये मंजूर केली आहे. महाराष्ट्र शासनातील सर्व कर्मचाऱ्याची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती ही महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार एकोणीस मधील विहित तरतुदीनुसार करण्यात येते. तथापि संघटनेने सादर केलेल्या उदाहरणांवरून काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी एस तेरा मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्त झालेल्या पदवीधर शिक्षकाचे वेतन एस चौदा या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकापेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार एकोणीस मधील नियम सात एक अ अन्वये त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्याची शिफारस करण्यात येत आहे. तसेच काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे दिनांक एक एक दोन हजार सोळा नंतर पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्यास दिनांक एक एक दोन हजार सोळा पूर्वी पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांपेक्षा एस चौदा या वेतन श्रेणीत वेतन निश्चिती करताना जास्त वेतन निश्चित होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार एकोणीस नियम सात मधील टीप पाच प्रमाणे त्याच्या कनिष्ठ कर्मचाऱ्याच्या वेतनापेक्षा कमी वेतनावर निश्चित होत असेल तर त्या बाबतीत त्याचे वेतन कनिष्ठ कर्मचाऱ्याच्या वेतनापर्यंत वाढवण्यात येईल. या तरतुदीनुसार वेतन निश्चिती करण्याची शिफारस करण्यात येत आहे. उपरोक्त दोन्हीही प्रसंगी प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागारे कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून तदनंतर वेतन निश्चिती अंतिम करून पुढील कार्यवाही करण्याची शिफारस करण्यात येत आहे. अशा प्रकारची शिफारस ही समितीने केलेली होती, स्वीकृत करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी शिक्षण संचालन संचालनालय यामधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक जे की एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे या वेतन श्रेणीमध्ये कार्य करतात, यांच्याविषयी समितीने संघटनेने सादर केलेल्या उदाहरणावरून काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी एस तेरा मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन एस चौदा या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकांपेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन दिनांक दोन हजार एकोणीस मधील नियम सात एक अ अन्वये त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्याची शिफारस ही या ठिकाणी समितीने केलेली आहे. आणि उपरोक्त प्रसंगी प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागारे कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून तदनंतरच वेतन निश्चिती अंतिम करून पुढील कार्यवाही करण्याची शिफारस या ठिकाणी समितीने केलेली आहे आणि ती सुद्धा या ठिकाणी स्वीकृत करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे वेतन त्रुटी समितीच्या अहवालानुसार शिक्षकांच्या वेतनामध्ये अशा प्रकारे बदल होणार आहे.